नमस्कार, मी काळे sir, director, Creative Science Academy, Pragatinagar, Baramati. Baramati आणि बारामती परिसरामध्ये जवळजवळ पंधरा वर्ष कार्यरत असणारी क्रिएटिव्ह सायन्स अकॅडमी याकडे एक विश्वासाचं ठिकाण म्हणून पाहिलं जातं. सालाबादप्रमाणे यावर्षी क्रिएटिव्ह सायन्स अकॅडमी इयत्ता दहावीची परीक्षा देणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी भव्य स्कॉलरशिप परीक्षा घेऊन आलेली आहे. त्या परीक्षेचं नाव आहे झेप टॅलेंट हंट टेस्ट. अकरा जानेवारीला ही परीक्षा आहे आणि या परीक्षाच्या परीक्षाच्या दिवशी सकाळी साडेदहा ते साडे अकरा परीक्षा होणार आहे. त्यानंतर दीड तासाचं करिअर गायडन्स आहे. तोपर्यंत अकॅडमीतर्फे रिझल्ट तयार केला जातो आणि डायरेक्टली कार्यक्रम झाल्यानंतर विद्यार्थ्यांना मिळालेलं बक्षीस, त्याचा सत्कार करून त्याला तो स्कॉलरशिपचं लेटर पण दिलं जातं. यावर्षी अकॅडमीतर्फे फर्स्ट बक्षीस हे कॉम्प्युटर आहे, दोन नंबर टॅब, तीन नंबर सायकल. त्याचबरोबर जवळजवळ शंभर ते एकशे पाच विद्यार्थ्यांना रोख स्वरूपाचे एक हजार एकशे अकरा, नऊशे नव्याण्णव, सातशे सत्याहत्तर आणि स्कूल बॅग असं बक्षीस वितरण केलं जाणार आहे. म्हणजे या प्रोग्राममध्ये जवळजवळ पहिल्या एकशे पाच विद्यार्थ्यांना कोणतं ना कोणतं बक्षीस आणि स्कॉलरशिप मात्र मिळत आहे. त्याचबरोबर त्यातील जे सिलेक्टेड विद्यार्थी आहेत, त्यांचा परत छोटीशी एक टेस्ट घेऊन, त्यांना इंटरव्ह्यू घेऊन, त्यांना त्यामध्ये परत जर फर्स्ट, सेकंड, थर्ड आले तर त्यांना अकॅडमीतर्फे शंभर टक्के स्कॉलरशिप, म्हणजे अकॅडमीच्या फीमध्ये एकही रुपया न भरता त्याला दोन वर्ष या अकॅडमीमध्ये शिकता येण्याची सुविधा आपण करणार आहोत. तरी बारामती आणि बारामती परिसरातील इयत्ता दहावीची परीक्षा देणाऱ्या विद्यार्थ्यांनी आजच आपलं रजिस्ट्रेशन, झेप परीक्षेसाठी रजिस्ट्रेशन करायचे आणि अकरा तारखेला सकाळी नऊ वाजता न चुकता अकॅडमीमध्ये प्रेझेंट राहून परीक्षा देऊन आपली बुद्धिमत्ता चेक करून स्कॉलरशिप मिळवायची, असं मी क्रिएटिव्ह सायन्स अकॅडमीतर्फे आवाहन करतो. धन्यवाद.